तुझ्या पल्लवाला जाता जाता. पण मला एक सांग, त्यानं तुझ्या पल्लवाला हात घातिला, तुमची आधीची काय ओळख होती?
नाही हो, नाही,
प्रेम प्रकरण काही होतं? तू त्याला फसविलस असं काही नाही, तरी सुद्धा नीच कृत्य त्यानं केलं.
अहो मुळीच नाही. अहो
काय याला कारण आहे?
याच्या मुळाशी कारण आहे. हो, कारण आपल्याला भेटण्यासाठी मी येत होते.
का आम्हाला मिळण्यासाठी काय ग?
हो, याच्याही मुळाशी कारण आहे.
कारण काय?
आम्ही त्याची कीर्ती ऐकली होती, आपले पराक्रम ऐकले होते आणि असंही ऐकलं आपण दानशूर आहात.
हा, आम्ही हो आम्ही धनाचे श्रीमंत आहोत आणि मनाचे श्रीमंत आहोत, पण आमची सवय जिथं आमचं चुकत नाही तिथं आम्ही झुकत नाही,
आणि म्हणूनच आणि म्हणूनच तर अहो हेच तर आम्हाला आवडत. जिथं आपलं झुकत नाही तिथं आपण झुकत नाही.
म्हणून त्याच्याशी संघर्ष करावा लागला.
आणि म्हणूनच तर अहो अशाच पुरुषाकडून माझं काम होतं.
मला एक सांगा, काय आपलं काम आहे?
काय
मनात कोणती आपल्या इच्छा आहे ती आम्ही मोठ्या मनानं पूर्ण करावी?
नाही रसिक हो, याच्याही मुळाशी कारण आहे.
होशील ना काय ग?
मोठ्या अपेक्षेने इथवर येण्याचं कर्तव्य केलं. अहो ती अपेक्षा कोणती माहिती? अहो मी निराधार आहे.
निराधार,
हो, कुणाचाच आधार मला नाही. अहो
तुम्ही निराधार आहे.
काय,
निराधाराच्या अंगावर एवढे दाग दागिने आले कुठून?
अहो याच्याही मुळात
निराधार कुणाला म्हणावं? या श्रीमंतीला की फाटलेल्या वस्त्रात वावरणाऱ्या नारीला?
अहो याच्याही मुळाशी कारण आहे. माझ्या अंगावर भरजरी वस्त्र अलंकार परिधान केलेले पाहून आपल्या मनी शंका येणे रास्त आहे, पण आम्ही कलाकार आहोत.
हा, खरंच आहे. कलाकार, तुम्ही कलाकार आहात.
हो, आम्ही नृत्य गायनात अति प्रवीण आहोत आणि त्या नृत्य गायनाच्या योगेतून हो आणि एवढंच नाही, त्याच कलेच्या योगेतून हे रसिक अगदी खुश होऊन आनंदित होऊन हे वस्त्र अलंकार आम्हाला वाहन करताय.
काय म्हणतात काय? संगीत कला यात आपण निपुण आहात. काही हरकत नाही. पारितोषिक म्हणून आपल्याला देत असतील, आमची पुढे काही विचारणा नाही.
हा, अहो पण मी इथं आले ना ते एकाच गोष्टीसाठी.
हा, अशा कोणत्या
आपण या लंकेचे राजकर्ते आहात आणि या राजकर्त्याकडून मला आधार हवाय.
आधार हवाय?
हो हो,
दिला आधार, पूर्ण अभय. या लंकेचा राजा मी झालो. राघवाचा आशीर्वाद विभीषणाच्या माग आहे. राम भक्त विभीषण लंकेचा राजा झाला, आधार दिला.
अहो अशा तुमच्या बोलण्यावर माझा तरी विश्वास नाही.
विश्वास नाही मग काय करायला हवंय सांग लवकर.
नाही, मला वचन हवंय.
वचन
मी जी इच्छा आपल्यासमोर प्रदर्शित करीन ना ते आपण परिपूर्ण करा.
हा दिलं वचन. ब्रह्मकुलोत्पन्न प्रभू रामचंद्राचा भक्त राम भक्त विभीषण असेल ती इच्छा पूर्ण करेल, पूर्ण करेल, पूर्ण करेल. ही विभीषणाची वाणी आहे.
अहो, आपण भरवशाच्या शब्दानं मला सांगितलं, वाटेल ती इच्छा आपण माझी परिपूर्ण करणार.
हा हा हो, इच्छा सांग.
अहो, एकच इच्छा, आपण जर एवढा मला आधार देणार असाल तर माझी मागं पुढं कोणीच नाही, जन्मदाती माता नाही, पिता नाही, आणि मला आधार हवाय तो आयुष्याच्या अंतापर्यंत आधार हवाय.
काय आयुष्याच्या अंतापर्यंत आधार.
हो,
हे पहा, तुला जे काही बोलायचं असेल शब्दांना वाट मोकळी करून दे स्पष्टपणे.
हे आमचं जीवन यावेळी या क्षणी या चरणावर समर्पित करण्यासाठी आम्ही तत्पर.
हा काय आमच्यावर म्हणजे काय म्हणायचंय तुला?
अहो, एक
तुझं जीवन पुष्प आमच्या चरणी समर्पित केलंय. तुझ्या मनातले विचार आम्ही ओळखले, पण आमचं लग्न झालेलं आहे, संसारात आमच्या पत्नी आहे, तरी सुद्धा
काय? अहो, तरी सुद्धा पुरुषाला कितीही लग्न करण्याचा अधिकार आहे आणि म्हणूनच
हे शास्त्र तू तयार केलं की काय?
नाही.
पुरुषानं किती लग्न करावी म्हणजे घरची पहिली बायको त्याला एकच मारायला चांगलं, हे तू ठरविलं शास्त्र आहे.
अहो, तसं नाही. अहो, मुळीच नाही.
मग माझा संसार सुखामय चाललाय, सुख सागरात आमची नौका डोलते आहे. असं असताना दुसरं लग्न दुसरं लग्न आम्ही करू
अहो, म्हणजे तुम्ही माझी इच्छा परिपूर्ण करणार?
मुळीच नाही.
अहो, ही इच्छा नका परिपूर्ण, पण आमच्या मनामध्ये एकच इच्छा निर्माण झाली, ती कोणती असेल?
हा हा ती अजूनही विचार करा.
आपण जर आपण आमचा प्रेमाचा विचार करत असाल तर आमच्या हाती एक फक्त तांबूल भक्ष्य.
तर एवढीच इच्छा आहे ना, काही हरकत नाही. फक्त तुमची इच्छा वचनाच्या पूर्ततेसाठी मी प्रेमाचा तांबूल आणला, तो आम्ही ग्रहण करावा, काही हरकत नाही.
आणि म्हणूनच हा तांबूल
तुझा प्रेमाचा आहे. हा रात्र झाल्याचा भास.
ही सुंदर आपण या लंकेचे राजकर्ते.
वा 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 वा, सुंदर अति सुंदर, तुमच्यापेक्षा तांबूळ सुंदर, त्यापेक्षा तुम्ही अति सुंदर.
आता मला सांगा, आणि म्हणून
बसा बसा.
अहो आजपासून
माझ्या राज्यात कुणाला कमतरता भासू नये म्हणून रात्रीनिशी कटाक्ष विभीषण त्याच्याकडे लक्ष देणार आहे.
आणि म्हणूनच आपण राजे असेल आणि मी आपल्या चरणाची दासी आहे.
हा, माझ्या चरणाची दासी आवडलो. चिंता करू नकोस. पहिलं लग्न झालं, तुझ्याशी लग्न करेन.
आणि म्हणूनच
समजा तुझ्याशी लग्न करून तिला राग आला असेल, घालून देईन.
नको.
तिसरं लग्न करेन, नंतर तुला राग आला तर तुलाही घालून देईन.
काय काय म्हणजे मला सुद्धा घालून देणार?
खरंय,
पण आपण मला वचन दिलं.
असं झालं तर
अहो वचन दिला, त्या वचनानुसार आपल्याला जागायला हवं.
बोल बोल.
आणि म्हणूनच जर माझी इच्छा पूर्ण होत असेल तर माझ्या जीवनाचा स्वीकार आपण करा. आणि म्हणूनच तर या वेळी, या क्षणी अहो एकच आपला मी रागिणी तुम्ही अनुराग, मी रागिणी तुम्ही अनुराग,
केला तू आणि मी
सांग सजना.
आलो जग कसं कधी होत आहे.
आपला सहवास मला हवाहवासा वाटतो. एवढा आनंद.
अगं बैस बैस बैस. अगं आनंद होणार नाही तर काय? तुझ्यासारखी देखणी पत्नी माझ्या जीवनात जर येत असेल म्हणावा.